ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सांब जय नमः पार्वती पते शिव हर हर. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी
स्वामी महाराज की जय. धारेश्वर महाराज की जय. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. महाराज की जय.
जगदाचे जगद्गुरु मूल पंचाचार्य मन्मथादि संत बसवादी प्रमथ सद्गुरु धारेश्वर तथा आदिश्वर शिवाचार्यांपासून मल्लिकार्जुन आदिराज बाबा शिवाचार्य पर्यंतच्या गुरुपरंपरेला अनंत प्रणाम करून आपण ज्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले किती दिवस, किती दिवस, हा?
37.
4 तारखेपर्यंत चालणाऱ्या या पवित्र सोहळ्याचे मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य आप्पा, ज्यांच्या आगमनाने आपल्या या कार्यक्रमाचा कळस आणि गुरुवर्यांचा तुलाभार होणार आहे, असे जगद्गुरुद्वय आजपर्यंत वेगवेगळ्या कीर्तनकार प्रवचनकार यांचं मार्गदर्शन आणि आपल्या भक्तांसाठी देह कष्टविती परोपकारे असं ज्यांचं जीवन आहे, ज्यांनी इथून शिखर शिंगणापूर पर्यंत पदयात्रा नेली, तुम्हा सर्व सद्भक्तांना वेगवेगळ्या माध्यमातून धर्मपरायण धर्मरत केलं, ज्यांनी तुमच्या जीवनामध्ये ऐहिक, सांसारिक, शारीरिक समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला. तुमची सर्वांची संकट, दुःख स्वतःवर घेऊन हा पवित्र सोहळा आयोजित केलेला आहे. अशा गुरुवर्यांच्या आज्ञेने मी दोन शब्द बोलणार आहे. न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकम शिवशासनत शिवशासनत शिवशासनतः. शिव परमात्म्याच्या या पवित्र शासनामध्ये गुरुपेक्षा काहीही श्रेष्ठ नाही. ब्रह्मा विष्णू रुद्र हा एते गर्भगता यस्य तस्मै श्री गुरवे नमः असं म्हटलेलं आहे. चैतन्यम शाश्वतम शांतम व्योमातीत निरंजनम नाद बिंदू कलातीतम तस्मै श्री गुरवे नमः. आणि सर्वात महत्वाचं, अखंड मंडलाकारम व्याप्तमेन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरवे नमः. अशा गुरु माऊलींच्या आज्ञेनुसार आपण सर्वजण या पवित्र क्षेत्रामध्ये जो त्यांच्या आज्ञेने, खरं तर मला कार्यक्रमाची कुठलीच रूपरेषा माहिती नाही, फक्त महाराजांच्या प्रकृतीची चौकशी करावी या हेतूने आम्ही बोललो. तर महाराजांची आज्ञा झाली की आपण या ठिकाणी सद्भक्तांना उपदेश करावा. भक्तांसाठी एकच उपदेश आहे. आपण ज्या लिंगाची पूजा करता, एक मूर्तिस्त्रयो भाग हा गुरु लिंगंतु जंगमः. आपल्या गळ्यामध्ये असलेलं इष्टलिंग म्हणजे प्रत्यक्ष शिव परमात्मा आहे, जो आकाशे तारकालिंगम पाताले हाटकेश्वरम मृत्युलोके महाकालम नित्य त्रिलिंग दर्शनम वा नित्य त्रिलिंग पूजनम. या तिन्ही लिंगाचं पूजन देव, दानव आणि मानव सर्वजण करतात. त्याचं प्रतीक असलेला एक एव शिव साक्षात सर्वानुग्रहकारक गुरु जंगम लिंग आत्मा वर्तते भुक्ती मुक्तिदहा. ऐहिक आनंद देण्याचा आणि पारलौकिक स्थलापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग ज्यांच्या आचरणाने, ज्यांच्या वचनाने, ज्यांच्या आज्ञेने आपल्याला साकार करता येतो ती गुरुमाऊली आहे. आणि त्या गुरूंच्या आज्ञेत राहणं, गुरु आज्ञाप्रमाण मानणं हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. गुरूंनी सांगितलेल्या मार्गाने जेव्हा तुम्ही पुढे जाल तेव्हा तुमच्या आयुष्यात कधीच काहीही कमी पडणार नाही. गुरुंनी दाखवून दिलेला मार्ग, त्यांनी सांगितलेला भक्ती मार्ग आणि त्यांनी सांगितलेला आचार मार्ग, आचार मार्गाचे ठाई राव रंग सारिखाची पाही, मार्ग चुकता अग्रेसरही येई नीच पदाशी, असं म्हटलेलं आहे. किती श्रेष्ठ व्यक्ती असेल आणि त्यांचं आचरण चुकलं तर मात्र ते एकदम तळाला जाऊन पोहोचतात. तेव्हा आपणाला तळात नाही तर अंतराळात जाता आलं पाहिजे आणि ते अधांतरी ठेवण्याचं कार्य ज्यांच्यामुळे प्राप्त होतं ते म्हणजे गुरु आहेत. त्या सद्गुरूंना, श्री गुरूंना अनन्य शरण जाणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. गुरूंच्या आज्ञेमध्ये राहायला पाहिजे. गुरु साक्षात परब्रह्म असं म्हटलेलं आहे. गुरुबद्दल बोलत असताना, देवाबद्दल बोलत असताना आणि जीवाबद्दल बोलत असताना मन्मथ माऊलींनी परमरहस्यामध्ये, बसवादी शरणांनी वचनामध्ये, मन्मथादी संतांनी अभंगामध्ये आपणाला खूप खूप अशा प्रकारचं ज्ञान दिलेलं आहे. पण मन्मथ माऊली आपणा सर्वांना एकच गोष्ट सांगते, शिव शिव म्हणता वाचे काय गेले तुझी या वाचे, असं म्हटलेलं आहे. म्हणजे फक्त देवाचं नाव घ्या, शिव इत्यक्षरद्वयम, या जगतामध्ये सर्व प्रकारचं सुख प्राप्त करून देणारा जर काय असेल तर ते शिव ही दोन अक्षर आहेत. भौतिक सुखासाठी शिव ही दोन अक्षर आहे आणि आध्यात्मिक सुखासाठी गुरु ही दोन अक्षर आहेत. गु शब्द स्वांधकारः, ऋ शब्द तन्निरोधकः. अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करण्याकरता ज्ञानरूपी अंजन म्हणजे काजळ घालणारे हे गुरुवर्य आहे. त्यांनी आपणाला ज्ञान दिलं आणि आपणाला समजलं. तुझं पाहता मागुले पाप ताप दैन्य गेले. तीन गोष्टी आपल्यामधल्या गेल्या. पाप, पाप काय आहे? परोपकार पुण्याय पापाय परपीडनम. दुसऱ्याला पीडा देणं हे पाप आहे. आणि गुरूंच्या सान्निध्यात आलो त्या दिवशी समजलं की दुसऱ्याला त्रास द्यायचा नाही, दुसऱ्याला पीडा द्यायची नाही, नाही नाही, दुसरे कुणी नाहीत, अवघा आपणची जाणावा. ही अवस्था गुरुला पाहिल्यावर झाल्यामुळे हे सगळे माझेच आहेत, मी मला कसा त्रास देईन, मीच माझा हात तोडणार नाही. दाताखाली जीभ गेली, सांगा बत्तीशी कोणी पाडिली, कोणी पाडले का? नाही. आपल्या डोळा हात गेला, सांगा कोणी हात तोडिला. अशा प्रकारे हे आपलंच आहे असा भाव जेव्हा निर्माण होतो त्यावेळेला काहीही न पाहता, जाती कुळ गोत्र काहीही न पाहता आपण सर्वजण गुरुबंधू आहोत, आपण सर्वजण एकाच नात्याचे आहोत, आपण सर्वजण एकाच गोत्राचे आहोत, आपण सर्वजण एकाच सूत्राचे आहोत. ही भावना निर्माण झाली. तुझं पाहता मागुले पाप गेले. आता तापाचा विचार करत असताना त्रिविध ताप सांगितलेले आहेत, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. आधिदैविक तापाचा परिहार करण्यासाठी गुरु, लिंग आणि जंगम यांची पूजा ती तर गुरु महाराजांनी आम्हाला शिकवली. शरीरावरून लिंग बाजूला करायचं, शरीरावरून लिंग बाजूला करायचं, पूजा करायची. <laughs> लिंग बाजूला करायचं, जप करायचा. ठीक आहे, ठीक आहे. तेव्हा पूजा, जप आणि ध्यान ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. आणि ते करण्याकरता दानम, दान हे सर्वात श्रेष्ठ गोष्ट आहे. तुम्ही दान दिलं म्हणून एवढं सगळं तयार झालेलं आहे. मंदिर झालं, मठ झाला, मंटप झाला, भोजनालय झालं, रोज मिष्टान्न, हे सगळं दानामुळे होत आहे. परंतु या भौतिक दानाबरोबरच आध्यात्मिक दान सुद्धा आहे. काया, वाचा आणि मन हे सुद्धा अर्पण केलं पाहिजे. नाहीतर दान दिलं, मी दिलेली नोट कुठे दिसते का? मी महाराज मी बांधलेली खोली कुठे आहे दाखवा. अरे कशाला करायचंय? मी बांधलेलं आणि माझं मनात सुद्धा येता कामा नये. मन समर्पण झालं पाहिजे. महाराजांना मी आमच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेला खूप आनंद झाला आणि एक सोन्याची अंगठी दिली होती. महाराज आम्ही दिलेली अंगठी कुठं आहे हो? नाही, महाराजांनी ती अंगठी घालतच नाही. त्या अंगठीच्या बदलामध्ये त्यांनी एक सुंदर चौकट निर्माण केलेली आहे, एक सुंदर खिडकी बांधलेली आहे. कारण गुरुंना त्या खोलीची किंवा त्या अंगठीची ओढ नाहीये, त्यांना सुरक्षेची ओढ आहे. त्यांनी ती अंगठी सोनाराकडे देतात किंवा ज्या शिल्पकाराला, ज्या सुतार लोहार कोण असेल त्याला ती अंगठी घालतात. अंगठीच्या दुप्पट काम करून घेतात, म्हणजे त्यालाही त्याचं पुण्य मिळालं पाहिजे आणि ज्यांनी अंगठी दिली त्यालाही त्याचं पुण्य मिळालं पाहिजे. ही योजना गुरु करत असतात. म्हणून तुझं पाहता माऊले पाप ताप दैन्य गेले. दानात दैन्यम विनश्यती. दान केल्यामुळे दैन्य नाश होत असतं. आपण सर्वत्र करता, कपिलधारला तुम्ही केलेलं आहे, शिखर शिंगणापूरला करत असता, अजूनही तुम्हाला करण्याची संधी आहे. आपण सर्वत्र आपली म्हणून जिथे जिथे क्षेत्र आहे बघा तुम्ही, गजानन महाराज शेगावकर कुठं जाईल तिथं बघायला मिळतं की नाही? त्यांच्या शिष्याच्या कितीतरी पटीने लिंगायत लोक आहेत की नाही? आहेत की नाही? सांगा, आमच्या लिंगायतांचं 12 ज्योतिर्लिंगात एखादं आहे का छोटीशी खोली तरी? नाही आहे. कारण आपणाला त्याबद्दलचा भाव कुणी शिकवत नाही किंवा आपल्या मनातून येत नाहीये. आपण खरं तर प्रत्येक पंढरपुरात सुद्धा आमची एखादी कुठेतरी आश्रमशाळा, धर्मशाळा असली पाहिजे, प्रत्येक ठिकाणी असली पाहिजे. शिखर शिंगणापूरला असली पाहिजे, जिथे जिथे ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंग तिथं असली पाहिजे, गणपतीपुळ्याला असली पाहिजे.
बालाजीला असली पाहिजे, तिरुपतीच्या बालाजीला असली पाहिजे, केतकावळ्याच्या बालाजीला असली पाहिजे. जिथं जिथं भक्त जातात त्या ठिकाणचं भक्त निवास हे वीरशैवांचं असलं पाहिजे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र श्रेष्ठ का होता? महाराष्ट्र श्रेष्ठ का होता? तर महाराष्ट्राचे 4 वेळ मुख्यमंत्री झाले. ते मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर प्रत्येक तीर्थक्षेत्रा ठिकाणी महाराष्ट्र यात्रा भवन किंवा महाराष्ट्र भक्त भवन बांधायचा संकल्प केला होता. तुम्ही आताही जरी केदारनाथ, बद्रीनाथ, अमरनाथ इकडे गेला तरी महाराष्ट्र मंडळ असं बोर्ड शेड लावलेलं असेल, पत्र्याचं शेड असेल, एक छोटीशी मुतारी वगैरे बांधलेली असेल, त्याच्यावर महाराष्ट्र मंडळ, महाराष्ट्र मंडळ अशी जुनी नावं बघायला मिळतात. पण त्यांच्या नंतर मात्र ते झालं नाही, म्हणून महाराष्ट्राची उतरती कळा झाली. दानात दैन्यम विनश्यती ही गोष्ट लक्षात ठेवा. आपलंही बघा, आपले सुद्धा लोक असेच होते, आपल्या धर्माचे लोक सुद्धा असा दानधर्म करत होते. अनेक ठिकाणच्या जुन्या इमारती, अनेक ठिकाणचे जुने मठ पाहिले तर आपल्या लक्षात येतं की हे आमच्या लिंगायत माणसाने बांधलेलं आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा बघायला मिळतं, पंढरपूरला सुद्धा आपल्या लिंगायतांचे मठ होते, आजही आहेत. कुणीतरी कुणीतरी विकले वगैरे तो भाग वेगळा, परंतु प्रत्येक ठिकाणी जुन्या काळामध्ये हे होतं. नाव असेल एखाद्या महाराजांचं, मानूरकर महाराजांचं नाशिकमध्ये, साखरखर्डे महाराजांचं त्र्यंबकेश्वरमध्ये मठ होते. हे महाराजांनी काय तिथे जाऊन नोकरी करत होते, पगारातले पैसे दिले असं नाही, भक्तांनीच तिथे दिले होते. नाव आपल्या गुरुचं आपण दिलं की गुरुच्या नावामुळे मी दान करू शकतो, माझं नाव दिलं तर माझ्यामध्ये अहंकार निर्माण होतो, ही भावना आपल्या समाजाची होती. म्हणून तुझ पाहता माऊले पाप ताप दैन्य गेले. आपला सर्व परिहार करण्याची ताकद ही गुरूंसमोर देणाऱ्या दानामध्ये असले आणि त्या दानाचा आता पुन्हा एकदा आपण पुनर्विचार करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक महत्वाच्या तीर्थाच्या ठिकाणी 100-200 माणसं राहू शकतील असं छोटंसं पत्र्याचं शेड असू नका, पण ते आपण बांधलं गेलं पाहिजे. आणि भक्त निवासाच्या निमित्ताने त्या ठिकाणी पाणी, लाडू, लाडू नसेल तर शेंगदाणे, शेंगदाणे नसेल चिरमुरे का असेना, प्रसादाच्या रूपाने दिलं पाहिजे. वीरशैवांना तीर्थ आणि प्रसादी असं म्हणतात. वीरशैवांकडे तीर्थाशिवाय पर्याय नाही. मेलं तरी तीर्थ, जन्माला आलं तरी तीर्थ आणि लग्नात सुद्धा तीर्थ. गुरुला बोलवल्याशिवाय आपलं लग्न होत नाही, गुरुला बोलवल्याशिवाय जन्माचा विधी नाही, लिंग गुरूंकडूनच घेतो आणि अंत्येष्टीला सुद्धा उपगुरु जंगमाकडूनच हा विधी होतो. अशा प्रकारे गुरु, लिंग, जंगम या तिघांना सोडून वीरशैवांचं कोणतंच कार्य नाही. तसंच तीर्थ प्रसाद आणि निवास या तीन गोष्टी वीरशैवांचं पूर्वीचं महत्वाचं लक्षण होतं. आज ते आपल्याकडून कमी झालेलं आहे, ते पुन्हा सुरू व्हावं अशा प्रकारचा विचार या निमित्ताने आपल्या नजरेसमोर ठेवतो. लिंग धारण या मराठवाडा विभागातले लोक खूप छान आहेत, पण कोकणामध्ये आमच्या विभागामध्ये विशेष करून पंढरपूरच्या पठ्ठ्यामध्ये जे लोक आहेत ना, ते लिंगपूजा करणार पण घरात लिंग ठेवणार, खुंटीला लिंग ठेवणार आणि पुन्हा कार्यक्रम असेल तर घेणार. लिंग कधी असणार? कोणाच्या तरी मेलय ना तिथं जायचंय आपणाला, चला तीर्थाला पाहिजे म्हणून लिंग घालून जायचं. असे काही मंडळी आपणाला बघायला मिळतात. लग्नाचं कार्य आहे त्यावेळी लिंग घालून जायचं, पुन्हा काहीतरी महत्वाचा कार्यक्रम असेल तेव्हा लिंग घालून जायचं, पदयात्रेला यायचंय तेव्हा लिंग घालून जायचं आणि पुन्हा काढून ठेवायचं. नाव काहीतरी, शाळेला जातो, कॉलेजला जातो, व्यापाराला जातो, शेतात जातो, इकडे जातो, तिकडे जातो, अशा पद्धतीने. लक्षात ठेवा सज्जन हो, लिंग कधीही काढायचं नाही. महिलांसाठी 4 दिवस असू देत, तेही आपण वाईट मानायचे नाहीत. त्यावेळेला सुद्धा नखशिकांत स्नान करून लिंग पूजा करायची. लिंग आपल्या जवळ असलं पाहिजे. कुठल्याही जातीचा मनुष्य तुम्हाला स्पर्श करू दे. कोकणातले मंडळी कोळी माळी आहे, ते मासे खाणारे, अमुक करणारे, त्यांच्याबरोबर फिरावं लागतं, त्यांच्याकडे काम करावं लागतं, मग त्यांना शिवल्यावर कसं होणार म्हणून लिंग काढून ठेवताना दिसतात. मधले पंढरपूर पट्टेवाले ते आहेत, नाही नाही मी आता माळ घातलेली आहे, मग सकाळी पूजा करतो लिंगाची आणि माळ असतेच की गळ्यात. अशा पद्धतीने तुळशीच्या माळेला महत्व देत लिंग बाजूला काढून ठेवलेलं आहे. म्हणून तर मन्मथ स्वामींचा एक अभंग त्या बाबतीत आहे, मी तो काही बोलत नाहीये. तेव्हा आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपला आचार महत्वाचा आहे. जगामध्ये एकमेव वीरशैव धर्म आहे की ज्या धर्मामध्ये तुम्ही जन्माला यायच्या अगोदर आईच्या पोटात लिंग प्राप्त होतं, ते जमिनीच्या पोटात गेलं तरी काढून ठेवलं जात नाही. ही पवित्र परंपरा आहे, हा पवित्र विचार आहे. त्यामध्ये जन्म, मरण, ऋतुदोष, जातीदोष किंवा उच्छिष्ट दोष कधीच मानलेला नाही. आणि म्हणून आपण या पंचसूतक विरहित शुद्ध पद्धतीने जगलं पाहिजे. आपल्यामध्ये संतांचं मार्गदर्शन आहे, आपल्यामध्ये शरणांचं मार्गदर्शन आहे, आपल्यामध्ये शिवाचार्यांचं मार्गदर्शन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे असलेल्या जगद्गुरूंच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर आपलं अस्तित्व आहे हे सिद्ध झालेलं आहे. आता आपण जगाच्या बाहेर वेगवेगळ्या विभागात गेल्यानंतर सुद्धा आपणाला पाहायला मिळतं, ह्यांचे गुरु कोण, ते ऋषीमुनीचं नाव घेतलं जातं आणि त्या ऋषीमुनीचे गुरु कोण, मग ते शिवाचार्य किंवा त्या शाखेचे जगद्गुरु, हे आपणाला माहिती होतं. या सगळ्याचा अर्थ असा आहे की जगामधल्या सगळ्यांना जगद्गुरूंचा किंवा शिवाचार्यांचा अनुग्रह झाला. हिंदू साम्राज्यातल्या लोकांना शंकराचार्यांनी मार्गदर्शन केलं, राम भक्ती करणाऱ्यांना रामानुजाने, मध्वाचार्यांनी किंवा गिरी पुरी भारती वगैरे यांनी शिवभक्ती, नाथ संप्रदायाने शिवभक्ती, दत्तभक्ती आणि वेगवेगळे 68 अशा प्रकारचे वेगळे वेगळे संप्रदाय आहेत, त्यांनी विष्णू भक्ती सिद्ध केली. शेवटी हरिहर एक आहे, लक्षात ठेवा. शैव असू दे, शाक्त असू दे, सौर असू दे, गाणपत्य असू दे की वैष्णव असू दे, कोणीतरी लावतोय, भस्म लावतोय, अबीर लावतोय, भंडारा लावतोय, गुलाल लावतोय, हळदी कुंकू लावतोय, सिंदूर लावतोय, जो लावतोय तो आपला भावला पाहिजे, आपला आहे असं वाटलं पाहिजे. त्याच वेळेला आपण सर्वजण संघटित शक्ती करू शकतो. कलव शक्ती संघ हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून लावणारा आणि घालणारा, मग माळ घालत असेल, जानवं घालत असेल, लिंग घालत असेल, तो माझा आहे हा भाव आपल्या सर्वांच्या नजरेसमोर असला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीने राहिलं पाहिजे. भिन्नतेत या भिन्न आज गाऊ आरती, लक्ष हस्त लक्षपाद हृदय एक भारती. आपण सगळे भारतीय आहोत हा भाव आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की जो देव आणि देश या दोन्हीवर पूर्ण विश्वास ठेवतो त्यालाच यश येतं. तुम्ही देव आणि देश विसरला तर किती प्रयत्न करा, यश प्राप्त होणार नाही. म्हणून देशासाठी, देशाची कोणती गोष्ट आपल्याला आवश्यक आहे तिकडे पाहिलं पाहिजे. बहुतेक लोक आता आता करू लागलो आपण, पण तरी सुद्धा माझ्या घरात, माझ्या दारात किंवा माझ्या घरावरती तिरंगा झेंडा फडकवला अशी किती माणसं आहेत? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी किंवा 1 मे या वेळेला आपण हे तिरंगा झेंडा फडकवताना दिसतो. ग्रामपंचायत आणि शाळा, कुठल्या तरी बँक, कुठल्या तरी आमचा त्याचा काही संबंध नाही, अशा पद्धतीने आपण वावरतो. लक्षात ठेवा, आपण राष्ट्रसंतांचे अनुग्रही आहे, आपण राष्ट्रसंतांचे भक्त आहोत. आणि राष्ट्रसंतांनी राष्ट्राचा विचार सांगितला. मन्मथस्वामीने भला किया, भगवा झेंडा चढा दिया. आणि मग शिवलिंग स्वामीने भला किया, स्वातंत्र्य सैनिक झाले आणि त्यांनी सुद्धा आसेतु हिमाचल राष्ट्रभक्ती सिद्ध केली. म्हणून आपण तिरंगा सुद्धा सर्वत्र फडकवत ठेवला पाहिजे. या तीन तिथीला जसं आपण गुढीपाडव्याला गुढी उभी करतो की नाही, गुढी जशी उभी करतो तसं या तीन तिथीला सुद्धा आपल्याकडे तिरंगा घरामध्ये फडकवला पाहिजे. हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. आता काल परवा मत देऊन आला, कुणाला दिलं तो भाग वेगळा, पण मत देऊन आलात की नाही ते सुद्धा आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर आपण आपल्या घरासाठी आवश्यक असलेली शेतीवाडी करतो, आपणाला हवंय ते धन धान्य पिकवतो, तसं देशासाठी पण काहीतरी पिकवलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला पडक्या जागा असतील, ग्रामपंचायतीची जागा असेल, नगरपालिकेची जागा असेल, रस्त्याच्या कडेची जागा असेल, तिथं झाडं लावली पाहिजेत. आता आपणाला माहित आहे तापमान वाढलं एवढंच आपण म्हणतोय, पण ते थंड करण्यासाठी ज्या वृक्षांची आवश्यकता आहे ते वड, पिंपळ, जांभूळ ही झाडं आपण लावत नाही. आंबा, पळस, पिंपळ ही झाडं अत्यंत महत्वाची आहेत. पंचपल्लव म्हणून आपल्याला सांगितले, हे पवित्र वृक्ष ऑक्सिजन देतात, थंडी देतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वातावरणाची शीतलता त्यांच्यामुळे राहते. याही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आपणा सर्वांना माहीत आहे, आपण सकाळी तीर्थ घेतो. तीर्थ घेतल्याशिवाय आपला कोणताही विधी पूर्ण होत नाहीये. पाश्चात्य देशात अत्यंत थंडी असते म्हणून ते बेड टी घेतात, झोपलेल्या जागेवरच चहा पित असतात. त्यांचा देव वगैरे काही नाही, गळ्यात क्रॉस बांधलेला आहे आणि स्वर्गातल्या बापाचा विचार करतात. त्यांच्या स्वर्गातला बाप म्हणजे आमचा शिव परमात्मा आहे. वागर्था विव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरो वंदे पार्वती परमेश्वर. शिव हा संपूर्ण जगाचा पिता आहे आणि पार्वती ही सर्व जगाची माता आहे. तिची नावं वेगवेगळी असतील, पण शिव आणि पार्वतीमुळे शिवापासून शक्ती झाली, ब्रह्मा विष्णू बाळे व्याली असं महात्म्य सांगितलेलं आहे. अशा या शिवशक्तीची अनन्य पूजा करणारे तुम्ही आम्ही लोक आहोत. ते इष्टलिंगामध्ये आहे. लिंगामध्ये जगत सर्व लिंग पाहत असताना गोल भाग आहे, त्यातल्या मधल्या भागामध्ये शिव आणि शक्ती आहे. जलहरीची बाजू आहे, त्या बाजूला ब्रह्मा विष्णू रुद्र ऋषी मुनी राहत असतात. दक्षिणेच्या बाजूला दक्षिणामूर्ती खंडोबा ज्योतिबा नाईकबा सिदोबा हे देव राहत असतात. पूर्वेच्या बाजूला वीर नंदी भृंगी वृषभ स्कंद गरुड हनुमंत हे राहत असतात. आणि पश्चिमेच्या बाजूला नवदुर्गा पंचमाता त्रिदेवता जलमातृका स्थलमातृका घृतमातृका षोडश मातृका चतुष्षष्ट योगिनी या सगळ्या पश्चिमेच्या बाजूला वास राहत आहेत. या सगळ्या लिंगामध्ये आहेत. म्हणूनच दहाव्या पूजा करत असताना शैव असले तरीही पिंडीची पूजा करतात, वैष्णव असले तरीही पिंडीची पूजा करतात, शाक्त असले तरी पिंडीची पूजा करतात, गाणपत्य असले तरी पिंडीची पूजा करतात. कोणाचंही कुठलंही कुलदैवत असू दे, सर्वांसाठी मात्र पिंडपूजनच प्रमाण सांगितलेलं आहे. अशा प्रकारे जगात शिवपूजा ही अनादी काळापासून चालत आलेली आहे. शिवशतत्वम शिवेव वेत्ती, शिवालाच माहीत आहे. जीवा शिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी, या भावनेने जगण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा. तशी शक्ती भक्ती दयाघन पार्वती परमेश्वर सद्गुरु धारेश्वर आणि गुरु माऊलींनी द्यावी अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि हे वाक्पुष्प श्री गुरुचरणी समर्पित करतो. ओम शांती शांती शांती.